नमस्कार मंडळी, एस एस फूड कट्टा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आणली आहे सोप्या पद्धतीची हेल्दी आणि टिफिनसाठी खास अशी मुगाची सुकी भाजी. ही भाजी कमी तेलात, कमी वेळात आणि खूपच पौष्टिक होते. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. मुगाची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी एक कप मूग घेतलेले आहेत, ते रात्री मी भिजशी ठेवलेले. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो तो सुद्धा असा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतलेली आहे. आपण आता या कढईमध्ये तांब्याभर पाणी घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी काढायची आहे. बघू शकता तुम्ही, पाण्याला चांगली आपल्या उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये कच्चे मूग आहेत ते घालायचे आहेत व पाच ते सहा मिनिटं आपण आता हे शिजवून घ्यायचे आहेत. मस्तपैकी अशी उकळी आली पाहिजे. गॅसची फ्लेम इकडे हायच ठेवा. हाय फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत मूग. बघू शकता मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आपले मूग सुद्धा शिजलेले आहेत. आपण आता चेक करूया आपले मूग शिजले आहेत की नाही ते. फक्त पाच ते सहा मिनिटात शिजून होतात. आपले मूग शिजलेले आहेत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपण आता तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी आहे ती घालायची आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर याच्यामध्ये आपण आलं लसूण मिरचीचा ठेचा आहे तो घालायचा आहे. इकडे मी तीन मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही मिरच्यांचा वापर करू शकता. चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे, असा सोनेरी कलर थोडा आला पाहिजे कांद्याला, असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे प्रथम हायच ठेवा, नंतर मीडियम फ्लेमवर तुम्ही परतवून घ्या.
आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे व तो सुद्धा आपण आता टॅमॅटो परतवून घेणार आहोत. टॅमॅटो जास्त इकडे ओव्हरकुक नाही करायचा आहे आपल्याला. एक ते दोन मिनिटच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपला कांदा आणि टॅमॅटो चांगला परतवून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये बेसिक मसाले आहेत ते घालायचे आहेत. हळद घालायची आहे, धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट मसाला आहे तो घालायचा आहे, गरम मसाला आहे तो घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये बेसन पीठ आहे ते घालायचं आहे. बेसन पीठ ऑप्शन आहे, घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी पण चालेल. असं मग परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मसाले आपले असे भाजले गेले पाहिजेत. बघू शकता तुम्ही, मसाले आपले चांगले भाजून झालेले आहेत. आपण आता याच्यामध्ये जे मूग आपण उकडवून घेतलेले होते ते घालायचे आहेत व चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मंद आचेवरच ठेवा. मंद आचेवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आपण आता या मुगाच्या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मीडियम फ्लेमवरच ठेवा. आपण आता झाकण लावायचं आहे व पाच ते सहा मिनटं हे शिजू द्यायचं आहे. आधीच आपण मूग शिजवून घेतले आहेत त्यामुळे पाच ते सहा मिनटं पुरेसे आहेत. इकडे पाच ते सहा मिनटं आपली झालेली आहेत. आपण आता चवीनुसार मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनटं. एकदम झटपट आणि सोपी रेसिपी आहे. दिसायला तर किती छान दिसते, तर खायला एकदम भारी लागते आणि झटपट तयार होते. बघू शकता तुम्ही, आपली सुकी मुगाची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता मूग पण आपला चांगला शिजलेला आहे. आहे की नाही एकदम सोपी रेसिपी. आपली मुगाची सुकी भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की एस एस फूड कट्टा या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.